पेट्रोल पंपावर भले मोठे झाड कोसळले, सुदैवाने जीवितहानी नाही. शहराच्या मध्यवस्तीत गजबजलेली असलेली रियान पेट्रोल पंपावर भले मोठे झाड कोसळले. शहराच्या मध्यवस्तीत असलेले गजबजलेले रियान मंगेश पेट्रोल पंपावर आज सकाळी 8:30 वाजता भले मोठे झाड पेट्रोल पंपावर मुळासकट कोसळले असून सुदैवाने आज कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने नागरिकातून समाधान व्यक्त केले जात असून पेट्रोल पंपाचे सर्व बार वाकले आहेत. त्यामध्ये एक दुचाकी वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे, परंतु कोणतेही मोठे जीवितहानी झाली नाही. यावेळी सर्व कर्मचारी व पेट्रोल भरणारे नागरिक उपस्थित होते. झाड पडल्यामुळे शॉर्ट सर्किटचा धोका लक्षात घेऊन त्वरित MSEBला फोन लावून विद्युत प्रवाह बंद करण्यास सांगितले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नितीन दबडे, इचलकरंजी.